नवी मुंबईतील तळोजा मध्यवर्ती कारागृहात अपर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते सीसीटीव्ही कॅमेरा यंत्रणेचं उद्घाटन करण्यात आलंय. कारागृहातील बॅरेक्समध्ये दाखल कैद्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी 451 सीसीटीव्ही कॅमेरे प्राप्त झाले असून यापैकी 331 सीसीटीव्ही कॅमेरे आणि यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. सीसीटीव्ही यंत्रणा एमआयशी जोडलेली असल्यानं संशयास्पद हालचाल झाल्यास त्याची माहिती कारागृह प्रशासनाला मिळणार असल्यानं तळोजा कारागृह आता अत्याधुनिक झालं असल्याची प्रतिक्रिया अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता यांनी व्यक्त केली आहे.
कि इसके दो सीसीटीवी लगाने के दो एक उद्देश्य हैं. एक तो कंप्लेंट्स जो होती है एक दूसरे के खिलाफ वो बिल्कुल ख़त्म हो जाएंगी और दूसरा हमारे सिक्योरिटी का, और ये सब मिला जुला के ये ट्रांसपेरेंसी का भाग है. इससे निश्चित तौर पे कम मैन पावर पे हम ज़्यादा कंट्रोल कर सकते हैं. हमारे लोगों पर कंट्रोल रहेगा, प्रिजनर्स पर कंट्रोल रहेगा. कोई भी गलत कहेगा या कुछ कहीं से भी कोई कंप्लेंट आती जैसे इन्होंने कहा तो हर चीज़ सीसीटीवी पर कैद होगी, तो हमारे लिए इंक्वायरी करना बहुत ही ईजी हो जाएगा. प्रिजनर्स को भी मालूम होगा कि उनकी हरकतें सीसीटीवी पर कैद हो रही हैं, तो वो भी कुछ गलत करके करने से पहले दो बार सोचेंगे. इसका बैकअप डाटा हमारे पास रहेगा, 3 महीने तक रहेगा. हे आपल्याला दोन गोष्टी असतात, एक सिक्युरिटी असतात आणि दुसरे काही एलिगेशन असतात. तर आपण गेले एक वर्षापासून प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही लावण्याच्या प्रयत्नात होतो. त्याच्यापैकी एक मोठा आणि महत्त्वाचा तलोजा होता. तर आज 451 सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यात आलेले आहेत. एकदम उत्कृष्ट दर्जाच्या सीसीटीव्ही कॅमेरा आहेत. मी पाहिला असेल, क्वालिटी HD आहेत. आणि त्याच्यामुळे काय असणार आहे की सिक्युरिटीला ते एक त्याच्या एक ॲडिशनल ते फीचर येणार आहेत. कोणाला काय करताना तर सगळ्याला कळेल. आणि त्याच्यामध्ये AI enabled आहे. काय घटना घडली की आणि समजा आपला माणूस ते मॉनिटर करत नसेल तरीसुद्धा आपण जे काही फीड केलं त्याप्रमाणे आपल्याला नंतर क्लिपिंग देता येईल. आणि याच्यामुळे ॲलिगेशनच्या बाब पण कमी होणार आहेत. आधी आपले लोकांवर प्रिझनर्स कंप्लेंट करायचे, आपले लोक प्रिझनर्सवर कंप्लेंट करायचे. आता तुमचे स्टेटमेंट माझ्या स्टेटमेंटच्या ऐवजी CCTVमध्ये सगळे गोष्टी कवर होतील. आणि सिक्युरिटी आणि हे एलिगेशनच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आणि ट्रान्सपरन्सी आपण जे म्हणतो ना, सर्व गोष्टी एक ट्रान्सपरन्सीचा भाग असतात.